Shri Swami Samarth. Nisharaj Voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 10 मेला अक्षय तृतीया आहे. तर वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया म्हणतात. अक्षय तृतीया हा स्वयंभू मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. असे मानले जाते की हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यात सौभाग्य वाढवतो. या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू केले तर ते शुभ होते. या दिवशी जप, तप आणि दान केल्याने उत्तम फळ मिळते. आणि तुम्ही जरी सोने खरेदी करू शकत नसाल तर सोन्याव्यतिरिक्त अशा काही गोष्टी आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या वस्तू घरी आणल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वादही प्राप्त होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोन्याव्यतिरिक्त आणखीन कोणत्या वस्तू खरेदी करून आणू शकता हे आपण ऐकणार आहोत. तर माता लक्ष्मीला गोवऱ्या खूप आवडतात. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर या दिवशी गाय नक्कीच खरेदी करा आणि या दिवशी 11 कवड्या खरेदी करून त्याची पूजा करा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमची तिजोरी पैशाने भरेल. आणि दक्षिणावर्ती शंख. अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख घरी आणावा. हा शंख दैवी मानला जातो. दक्षिणावर्ती शंखाची पूजा केल्याने लक्ष्मी देवीचा विशेष आशीर्वाद मिळतो. असे मानले जाते की पौराणिक कथेनुसार या शंखाची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली. याला देवी लक्ष्मीचा भाऊ देखील मानले जाते. हा शंख घरात ठेवल्याने लक्ष्मीचा वास राहतो. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी एकाक्षी नारळ घरी आणावा. एकाक्षी नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते. ज्या लोकांकडे एकाक्षी नारळ असेल त्यांच्यावर लक्ष्मी देवीची कृपा सदैव राहते. या लोकांच्या आयुष्यात कधीच आर्थिक समस्या येत नाहीत. आणि पारद शिवलिंग. पारद शिवलिंग घरात ठेवणे हेही खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला पारद शिवलिंग घरी आणून त्याची विधिवत नियमानुसार पूजा करावी. पारद शिवलिंगाची पूजा केल्याने भगवान शिवासोबतच लक्ष्मी मातेची कृपाही कायम राहते. हे घरात ठेवल्याने लक्ष्मी आणि देव कुबेर यांचा कायम वास होतो. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये पारद शिवलिंग नक्की आणा. माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.